ये फिनिशिंग पेंटिंग वगैरे बराबर करो. बऱ्याच दिवसापासून मिरा-भाईंदर शहरातील जनतेची मागणी होती की ह्या ठिकाणचे जे उड्डाणपुलाचं काम लवकरात लवकर करावं. आज एम एम आर डीचे अधिकारी आणि ठेकेदारासमवेत पाहणी केली आणि त्यांना शेवटचे मी चार दिवस दिलेले आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये आठ तारखेला दुपारी साडेबारा वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री आणि नगरविकास खात्याचे एम एम आर डीचे प्रमुख श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते याचं लोकार्पण होणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून मिरा-भाईंदर शहरातील जनता या शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याकडे मागणी करत होते आणि मला अभिमान आहे, आनंद आहे ह्या गोष्टीचा की हे आता ब्रिज तयार होत आहे. त्याचबरोबर काही लोकप्रतिनिधींनी मागणी केली, आमच्या शिवसेनेच्या लोकांनी मागणी केली की धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव द्यावं, कुणी मागणी केली स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचं नाव द्यावं, कुणी मागणी केली रतन टाटाजींचं नाव द्यावं. आणि ह्या तिन्ही मागण्या आपण पूर्ण करू शकतो, कारण तीन ब्रिज होत आहेत. ह्या तिन्ही ब्रिजला ह्या तीन दोन मोठे नेते राजकीय क्षेत्रातले तर एक प्रसिद्ध उद्योगपती ह्यांचं जर नाव दिलं तर शहरातल्या लोकांना सुद्धा आनंद वाटेल. त्यामुळे हे नाव देण्याचं सुद्धा मी निर्णय घेण्याचं विनंती एकनाथ शिंदे साहेबांना करणार आहे आणि तशा प्रकारचं पत्रही त्यांना देणार आहे. प्रामुख्याने ह्या सोसायट्या ज्या आजूबाजूच्या आहेत, सुंदरनगरपासून बाकीच्या सोसायटीने सुद्धा मला मागणी केली होती की हे ब्रिज झाल्यानंतर आणि मेट्रो चालू झाल्यानंतर त्यांना ईस्ट वेस्टला म्हणजे इकडनं तिकडे जायला फूट ओव्हर ब्रिज पाहिजे. तर मी आमच्या एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांना आणि ठेकेदाराला सूचना केली की ज्या दिवशी आपण याचं लोकार्पण करणार त्याचं फूट ओव्हर ब्रिजचं सुद्धा भूमिपूजन त्याच दिवशी करावं, जेणेकरून भविष्यामध्ये लोकांना, सर्वसामान्य जनता जी आजूबाजूला राहते त्यांना सुद्धा एक चांगला न्याय मिळेल आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांची ने आण जी होते ती सुद्धा योग्य प्रकारे होऊ शकते.
सर, काँग्रेसने आंदोलनाचा इशारा दिला, त्याच्याबद्दल काय बोलाल?
माझे मित्र आणि काँग्रेसचे कार्याध्यक्ष आदरणीय मुझफ्फर हुसेन माजी आमदार, त्यांना मी विनंती करतो की आठ तारखेला आता लोकार्पण होणार आहे. काही तांत्रिक गोष्टींमुळे तीन चार दिवस ह्या कामाला लागणार आहेत, परंतु शेवटची डेडलाईन दिलेली आहे की चार दिवसामध्ये आपण ह्या ब्रिजचं काम पूर्ण करावं, जेणेकरून नगरविकास आणि एम एम आर डीचे प्रमुख एकनाथ शिंदे साहेबांना मी ह्या ब्रिजचं उद्घाटन करायला घेऊन येईल. बरोबर आठ तारखेला दुपारी साडेबारा वाजता एकनाथ शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते आणि स्थानिक लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये आम्ही मुझफ्फर साहेबांना पण त्या ठिकाणी आमंत्रित करू. या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये याचं लोकार्पण आम्ही करणार आहोत.